भाऊजी, ही माझी मैत्रीण आहे डॉली. हा हिचा मुलगा आहे pintya. अन माई तर ओळख करूनच नाही दिली तुम्ही. हे डॉलीचे मिस्टर आहे.
हो का? हां हां हां, ठीक आहे ठीक आहे.
तुले माहित आहे का हो सुशे, ते रुपा आहे ना, तिनं दुसरं लग्न केलं. पहिलं लग्न झालं होतं तिचं? हो, तिच्या आत्याच्याच पोरासोबत झालं नव्हतं का, ते तुटलं. तशी ते चॅप्टरच आहे.
मग कसा का धंदा पाणी आहे चालू तुमचा?
ठीक आहे, आपली कपड्याची दुकान. तुमची चप्पलची दुकान का म्हणते?
ठीक आहे बाबा, आपले बरोबर सुरू आहे. ए बाळा, लाता नको मारू.
Kaka Kaka, मला लाता मारायला खूप आवडते.
ए बाळा, केस नको ओढू. आतापर्यंत लाता मारत होता, आता केस ओढून राहिला.
Kaka, मला केस ओढायला आवडते.
तिकडे हो थोडासा, आपल्या मम्मीपाशी बस, नाही तर आपल्या पप्पाशी जा.
नाही नाही, mummy बोलून राहिली, मग mummy चिडचिड करते.
तर पप्पापाशी जा ना.
papa पण ओढल.
अरे यार, हे दोघंही navra बायको चांगले एकमेकांच्या मित्रांसोबत बोलून राहिले न मला सोडून दिलं त्या पोराच्या बरोबर. आपल्या पोराची बिलकुल काळजी नाही आहे का तो कोणाला त्रास देऊन राहिला का काही काही नाही. ए pintya बाळ, चांगला बस ना रे. याच्या आईचं एवढं लक्ष नाही आहे, एवढी बोलण्यामध्ये गुंग आहे. याच्या बापालाच आवाज देतो. डॉलीबाईचे मिस्टर, ओ डॉलीबाईचे मिस्टर. डॉलीच्या नवऱ्याचंही लक्ष नाही आहे ना माझ्या मित्राचंही लक्ष नाही आहे. सगळे बोलण्यामध्ये गुंग आहे. आणि या पोराले माझ्या भरोश्यावर सोडून दिलं. ओ डॉलीबाई, ओ डॉलीबाई.
मी का बाई दिसतो का जी बाई बाई करून राहिले?
आता आमच्या वहिनीच्या मैत्रीण तुम्ही, तर तुम्हाला डॉलीबाईच म्हणणार आहे ना, का आता ताई म्हणू का वहिनी म्हणू?
डॉलीच म्हणा.
ह्या पोराला थोडं सांभाळा, किती वेळचा त्रास देऊन राहिला.
काय झालं रे बाळा?
बाळा,
थोडा वेळ सांभाळा ना जी, एक इम्पॉर्टंट गोष्ट करून राहिलो आम्ही दोघी जणी. थोडा वेळ, फक्त थोडा वेळ सांभाळा. हा बोल, कुठं होता आपण?
यांनी काही फरकच नाही पडून राहिला. हिच्या नवऱ्यालाच आवाज देतो. ओ डॉलीबाईचे मिस्टर, ऐका ना. ए सुरेश, सुरेश. काय बे, बोल. ह्या डॉलीच्या मिस्टरांना आवाज दे बरं.
काजी, काय झालं?
पहा ना जी, तुमचा pintya केव्हाचा मला त्रास देऊन राहिला, केस ओढून राहिला, हातपाय मारून राहिला.
त्याच्या आईलाच सांगा, मी नाही सांभाळत. खूपच बदमाश पोरगा आहे ते, म्हणून मी दूरच राहतो त्याच्या.
पण त्याची आई बोलण्यात थोडी बिझी आहे.
पण थोडा बिझीच आहे. आम्ही दोघं जण एका बिझनेस बद्दल बोलून राहिलो. थोडा वेळ सांभाळा तुम्हीच. हा बोला, आता का बोलत होतो आपण?
याच्या मायबापाले काही घेणदेण नाही आहे.
एवढं mastikhor पोरगा आणावंच कायले कोणाच्या घरी, दुसऱ्यांले त्रास द्यायले. मीच इथून उठून चालला जातो.
Kaka, Kaka, कुठे चालले?
काही नाही, इथून थोडं फिरून येतो.
चला, मी पण येतो, मला चॉकलेट पाहिजेच आहे.
का पोरगा आहे हे, पिच्छाच नाही सोडून राहिलं.
चला लवकर.
हो, चल.